मित्रांनो, प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून कन्या आणि कुंभ यांच्यातील संबंध खूप रोमॅन्टिक आणि जिव्हाळ्याचे असू शकतात. दोघेही मजबूत चिन्हे आहेत आणि त्यांना त्यांचे दोघांचंही कार्य कसे चांगले करावं हे माहिती आहे. कुंभ आणि कन्या या दोन राशींच्या नातेसंबंधात कुंभ राशी ही रोमॅन्टिक प्रेमसंबंध निर्माण करण्यात काम करते. कन्या राशी आपले संबंध पुढे कसे न्यायचे, प्रेम कसं फुलवायचं हे योग्य प्रकारे जाणतं. कन्या आणि कुंभ जोडी त्यांच्या बौद्धिक क्षमतेचा वापर नवीन कल्पना आणि संकल्पना करण्यात वापरतात. कन्या आणि कुंभ राशीची जोडी ही सगळ्यात बेस्ट जोडी मानली जाते. जर या दोन्ही राशीच्या प्रेमीयुगुलांनी आपापल्या कामाचा वाटा जो काही आहे तो व्यवस्थित पूर्ण केला तर त्यांच्या जीवनात सुसंगतता येते. या नात्यात भावनिक बंधनाचा अभाव असू शकतो. दोन्ही राशीचे लोक बुद्धिमत्तेच्या पातळीवर सारखेच असतात आणि त्यांच्यात समान चर्चा होऊ शकते. कन्या राशीच्या लोकांना तांत्रिक दृष्टिकोनातून समस्या सोडवणं आवडतं. कुंभ त्यांच्या कृत्यांमागं कोणत्याही प्रकारचे तर्क लागू देत नाही. कन्या आणि कुंभ यांची संगती त्यांच्या जीवनात नवीन नवीन आयाम शोधण्यास मदत करते. कन्या आणि कुंभ या राशींच्या प्रेमसंबंधांमध्ये बऱ्याच अनुकूल गोष्टी जरी असल्या तरी प्रतिकूल गोष्टीसुद्धा काही आढळून येतात. या दोष या दोन्ही राशी थोड्याशा स्वभाव आणि विचारांच्या विरुद्ध आहेत. त्यांच्यात एकमेकांवर वित त्यांच्यात एकमेकांवर विपरीत परिणाम करण्याची ताकद आहे, कारण दोघंही प्रेमानं भारलेले आहेत. दोन्ही राशीची लोकं बौद्धिक दृष्टिकोनातून सेम आहेत किंवा विचारांच्या दृष्टिकोनातून सेम आहेत, त्याच्यामुळे ते दोन्ही एकमेकांवरती टॅकल करण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा कुरघोडी करण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न करू शकतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यामध्ये वैचारिक मतभेद होऊ शकतात, मात्र वाद नाहीत होणार, कारण दोन्ही राशीची लोकं ही समजूतदार आहेत. कुंभ राशीच्या लोकांकडे बघितलं तर त्यांना खूप मोठी स्वप्न पाहायला आवडतात आणि त्यांना खूप बोलायला आवडतं. पण कन्या राशीच्या लोकांना कुंभचे जे काही बोलणं आहे त्याचा थोडासा वेगळा अर्थ घेऊ शकतात. सो थोडंसं ह्या गोष्टी तुम्ही जर सामंजस्यातून घेतल्या तर नक्कीच कन्या आणि कुंभ राशीची जोडी ही परफेक्ट जोडी असणार आहे.